श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मेष राशीच्या व्यक्तीचे नेमके कोणासोबत बरं चांगले जमते, मेष राशीच्या व्यक्तीचं नेमकं कोणासोबत चांगले जमते याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शास्त्रानुसार आपल्याकडे 12 राशी पाहिल्या जातात. त्या व्यक्तीच्या राशीनुसार तसा स्वभाव आपल्याला त्या त्या व्यक्तीमध्ये पाहायला मिळतो. मेष ही राशीचक्रातील प्रथम रास आहे. मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे. मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली ही रास असून ही अग्नितत्वाची रास आहे. मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धारशक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तीचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणार, तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह असा आहे. अशा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो, अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर वर्चस्व गाजविण्यात खूप आनंद वाटतो. मेष राशी म्हणजे न पटवून घेणारी रास आहे. मेष जन्मलग्नाची व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे, रुबाबदार असतात. काहीशी निर्दयी असतात. अशा व्यक्ती नेतृत्व करणाऱ्या असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. यांच्या या स्वभावामुळे लोक यांना थोडे घाबरूनच राहतात. तसेच बोलताना मोजकेच देखील हे बोलतात. या लोकांचे कोणाशीही जास्त पटत नाही. या राशीचे लोक जोडीदारावर नेहमीच वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी आपल्या स्वतःमध्येच व्यस्त राहणारी रास आहे. मेष राशीच्या लोकांचे कोणासोबत चांगले जमते? मेष राशीच्या व्यक्तीचे जोडीदार हे कर्क, सिंह, तूळ आणि धनु राशीचे असू शकतात. मेष राशीच्या व्यक्तीचे बहुधा इतर राशीच्या तुलनेत वरील राशीच्या व्यक्तीशी जुळते. या राशीचे लोक सहसा मिलिटरी, पोलीस, क्राईम ब्रांच, अग्निशामक दल, सर्जन, डॉक्टर, मेडिकल किंवा मेडिकलची उपकरणे आदी विभागामध्ये विशेष प्रावीण्य मिळवतात. ही रास तल्लख असल्याने आपल्या क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी मिळवतात. यांची उपासना केल्याने मिळते फळ. या राशीच्या जातकाला जीवनात यशस्वी होण्यासाठी गणपती आणि काळभैरवाची तसेच कुलदेवतेची उपासना केल्यास यश मिळण्यास मदत होते.
तर आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.